मागणे ते एक तुझ प्रती आहे, देसी तरी पाहे पांडुरंगा. या संतासी निरवी हेची मज दे, अनेक तुझे काही न मागे तुझ. तुका म्हणे आता उदार तू होई मज ठेवी पायी संतांची. या संतासी निरवी हेची मज दे, अनेक तुझे काही न मागे तुझ. विठाला. श्री संतांची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, मस्तक हे पायावरी आवार करी संतांच्या. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंचे. प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरिता घेतलेला अभंग संत श्रेष्ठ संत श्री तुकोबाराय यांचा तीन चरणाचा मागणी या प्रकरणातला देवाकडं एकच मागणं मागणारा अभंग आहे. विठाला विठाला. अभंगावरती विस्तारानं चिंतन करण्यापूर्वी महत्वाचा परिहार. ग्रामस्थ मंडळी बडेवाडी, बडेवाडी का बड्याची, बड्याची वाडी है. बड़े बड़े लोग रहते हैं यहाँ, साथ में तिड़के भी है. बडेवाडी, बडेचीवाडी, तालुका माजलगाव, भाविकांच्या सहकार्यानं चाललेला हा भव्य सोहळा प्रातस्मरणीय सद्गुरु संत राष्ट्रसंत भगवान बाबांची कृपा, वंदनीय शास्त्रीजींचा कृपाशीर्वाद आणि भगवान गडाच्याच परंपरेतला म्हणायला काही हरकत नाही. हा सोहळा सोहळ्याच्या निमित्तानं कथेची सेवा आमचे ज्वलंत मित्र मारुती महाराज सुरासे महाराजांच्या द्वारा भागवत कथा, त्यांचं एक कीर्तनही, अंकुश महाराजांची सेवा, आपले गावकरी गडाचे विद्यार्थी आणि गावचे सुपुत्र त्यांचीही कीर्तन सेवा, उपस्थित सर्व गुणवान मंडळी, आमचे गडाचे सर्व सहकारी प्रसाद महाराज, सुमित महाराज, हनुमंत महाराज. आज हनुमंत, उद्या काशीनाथ, दोन्ही गडाचेच आमचे महाराज आहेत भोगलवाडीकर, भजनानंदी आणि आमच्या आपल्या ह्या परिसरातलं एक गोड व्यक्तिमत्व असणारे उद्धव बापू गरड वांगीकर जे राम महाराज आहेत, मृदंगाचार्य एकनाथ महाराज. खरं तर तसंच जवळ जोडायला पाहिजे होतं, हनुमंत, एकनाथ आणि काशीनाथ. सगळेच गावकरी मंडळी परिसरातले, आमचे श्रीहरी मामा आहेत, खाडे मामा आहेत, आमचे बाळासाहेब आहेत. पत्रकार म्हणलं की जपून बोलावं लागतं, पुन्हा ते कॅमेऱ्यावरच प्रेस लावलंय, म्हणजे ही जबाबदारी आम्ही इथंच सांभाळायची. तुम्ही सर्व गावकरी मंडळी, माता भगिनी, सर्वांच्या सहकार्यानं सहभागानं चाललेला सोहळा आज महाराजांच्या मुखातून कथेची सांगता झाली. महाराज कथा कीर्तन करून जातीनं उपस्थित आहेत. गावकऱ्यांपेक्षा त्यांचे जास्त फोन होतात महाराज लोकांना, कुठवर आले कुठवर आले. महाराज आहेत. आज योगायोगानं कथेची सांगता. आज जागराचा मागणीचा दिवस, उद्या काल्याच्या कीर्तनाने उत्सवाची सांगता. विठाला. खर तर संत आणि मागणं हे तत्व एकत्र बसतच नाही. संतांचं काम आहे माझ्या वडिलांची मिरासिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. वडिलांपासून आम्हाला फक्त चरण सेवा माहित आहे. आम्ही अनेक जन्म मागे घेतले, दुसरं काही केलं नाही. मागे बहुता जन्मी हेच करीत आलो आम्ही. बरं, पुढं काही इच्छा असेल तर दुसरं काहीच नाही. हेच देवा पै मागत चरण सेवा अखंडित. चरण सेवेशिवाय पिढ्यानं पिढ्या गेल्या, चरण सेवा सोडून दुसरं काही नाही. मागचे जन्मच्या जन्म गेले, जे जे झाले अवतार तुका त्यांचे गुरु. बघा, प्रत्येक अवतारात तुकाराम महाराजांची आणि देवाची गाठ भेट आहे. तुकोबाराय भक्त म्हणून आणि परमात्मा देव म्हणून फक्त सेवा. भगवान जेव्हा नरसिंह होते, तुकोबाराय प्रल्हाद होते. नरसिंह जयंतीच आहे आजचा दिवस आहे. आजच जन्म झाला भगवंताचा अवतार. कॅलेंडरला काल दाखवली, डायरीत आज दाखवली. दोन्ही दिवस आपल्याला काय, रोजच देवाचा अवतार. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. काहींनी काल उपास केला, काहींनी आज केला. मी कालच केला होता, पण परत म्हणले आज, आज बी केला, जाऊ दे म्हणलं 2 दिवस, नाहीतरी खाऊन तरी काय करायचंय, एक दिवस मरायचंच आहे. त्यापेक्षा आपलं घडतंय शरीराला निमित्तानं उपास करा उपास.
भगवान नरसिंह होते, तुकोबाराय प्रल्हाद होते. भगवान राम झाले, तुकोबाराय अंगद झाले. भगवान श्रीकृष्ण झाले, तुकोबाराय उद्धव झाले. भगवान विठोबा झाले, तुकोबाराय नामदेवराय. आणि म्हटले सुद्धा, तुम्ही जर विटेवर असाल तर आम्ही तुमचे हक्काचे वारकरी. तुम्ही उभे विटेवरी, आम्ही झालो वारकरी. नामदेवरायाची हीच भाषा आहे. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही
बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही.
तेव्हा या
विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
जन्मोजन्मी
आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही.
एक जन्म नाही महाराज. चौयुगीचा भक्त नामा उभा कीर्तनी, पाठीमागे डोळे झाकून उभी ते जनी. प्रत्येक अवतारात आणि दुसरं काहीच नाही, फक्त सेवा. तुका म्हणे देवा ऋणी करुणी ठेवू सेवा. आणि तुम्हाला सांगतो, सेवा सेवा सेवा, सेवा केल्याचं फळ एक ना एक दिवस मिळाल्याशिवाय राहत नाही. विठाला. सेवा हे बाबानं काय केलं हे नाही, काही अडचण नाही. या बाबानं काय केलंय?
सेवा.
हे लाल कपड्यावाला नाही, लाल रंगावाला. काय केलं बाबा?
सेवा, सेवा.
राम आणि हनुमान दोघात मालक कोण आहे? राम आणि हनुमान दोघात मालक कोण आहे? अहो, साधा साधा प्रश्न आहे. बरं जाऊ द्या, सेवक कोण आहे सांगा. हा, मग रामाला मालक म्हणाय काय अडचण आहे का? राम रायाच्या सेवका, शरण शरण हनुमंता तुम्हा आलो. हा सेवक आहे म्हणजे राम मालक आहे. सेवेचं फळ बघा, प्रत्येक गावात मंदिर रामाचं का हनुमानाचं?
हनुमानाचं.
प्रत्येक गावात हनुमान. रामाचं त्याच्या गावात सुद्धा नव्हतं एवढे दिवस. 500 वर्षे झाले स्वतःच्या गावात त्याचं नव्हतं. का? मालक होऊन बसला बिचारा. आणि हा बुवा सेवक झाला. सेवक झाला म्हणून गावागावात मंदिरात बसला. ते मालक राहिले म्हणून 500 वर्ष वाट बघावी लागली. 500 वर्षांनी येऊ लागला, आता चांगला येऊ लागला. आता काय बसले, रुबाबदार पद्धतीनं बसले. 22 जानेवारी जगात भारी, 22 जानेवारी दोनच तारखा जगात भारी. जगात भारी 19 फेब्रुवारी, त्याच्यानंतर जगात भारी 22 जानेवारी. विठाला विठाला. एका दिवशी मंदिरातल्या देवाला सुरक्षित ठेवणाऱ्या राजाचा जन्म झाला आणि दुसऱ्या दिवशी 500 वर्षानंतर आपल्या देशाचा देव मंदिरात जाऊन बसला. 2 दिवस आता ध्यानात ठेवायचे. 19 फेब्रुवारीला शिवरायांचा जन्मदिवस आणि 22 जानेवारीला रामप्रभूचं मंदिरामध्ये विराजमान होणं. दोन्ही घटना महाराष्ट्रासाठी महत्वाच्या आहेत. एक 350 वर्षाचा अंधार संपवण्यासाठी 19 फेब्रुवारी उजाडली आणि दुसरं 500 वर्षाचा अंधकार मिटवण्यासाठी 22 जानेवारी उजाडली. दोन्ही तारखा महत्वाच्या. राम माझा मुद्दा आहे, मालक आहेत आणि हे बुवा सेवक आहेत. सेवेचा प्रकार जाणे हनुमंत, तेणे सीताकांत सुखी केला. दास्यत्व निकट हनुमंते पै केले, म्हणून देखिले रामचरण. सेवा केलेली वाया जात नाही, एका गोड प्रमाणानं सांगतो. सेवकाच्या शिरी धरून चाले पादुका, सेवकाच्या शिरी धरून चाले पादुका,
सेवकाच्या शिरी धरून चाले पादुका, सेवकाच्या शिरी धरून चाले पादुका. सत्यभामा दान करी, नाही अंगीकारी. सेवकाच्या शिरी धरून चाले पादुका. सत्यभामा दान करी, नाही अंगीकारी. सेवकाच्या शिरी धरून चाले पादुका.
जीवनभर सेवा केली नारदानं, त्याचं फळ मिळालंय नारदाला. ह्या प्रमाणात ते फळ सांगितलं. घटनाच महाभारतातून, भागवतात.
घडलेली तुमच्या डोळ्यापुढे आणतो. एकदा असं झालं, नारदराव, नारदराव माहिती आहे का? माजलगावचे नाही, आमच्या पुराणातले नारदराव. डोक्याला शेंडी, हातामध्ये चिपळ्या, गळ्यामध्ये विणा आणि जगभर फिरायचं भजन करत. नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे, नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे. उपस्थिती चांगली आहे आणि चेहरे बघून प्रसन्न वाटतायत, भजन करतील असा अंदाज आहे माझा. आपण बापू पुढं म्हणू, सगळे उभे. पुरुष मंडळीने आमच्या मागं म्हणायचं, महिला मंडळ तुमच्या मागं. जमते का? जमते? प्रयत्न तर करा. का त्यांना आधी देऊ? Ladies first. नाही नाही, हे जवळ आहे, तुम्ही आधी म्हणा, त्यांना नंतर देऊ. साधं भजन आहे म्हणता येण्यासारखं, ताकद लावून म्हणा. आणि तुम्ही जवळ आहे त्याच्यामुळं तुमचा आवाज मला जास्त आला पाहिजे. त्या लांब आहेत त्यांचा तुमच्यापेक्षा कमीच वाटला पाहिजे. त्यांच्यापेक्षा उंच म्हणणार आहेत का? तर देतो, नाही तर झाकली मुठ 1.25 लाख. मग बघा, ताकद लावूनच बघा आज. नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण बोला.
हरी हरी नारायण
बोला बोला.
हरी हरी नारायण श्रीमान श्रीमान नारायण नारायण हरी हरी नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण
चिचा खाल्ले म्हणा.
हरी हरी नारा.
बोला, बोला, बोला.
श्रीमान. धन्यवाद. निकाल कसा आहे महाराज? तुमची पार्टी जिंकली भाऊ. नाही तर कुठे बी त्यांचाच आवाज आहे. आज मला असं बऱ्याच दिवसानंतर एक गाव मिळालं जिथं पुरुषांनी आवाज मोठा काढला. आता खरे बडे शोभले बघा. आता घोटाळा त्यांचा कसा झाला, तिडक्याच्या एकीकडे म्हणू लागले आणि बड्याच्या एकीकडे, आणि त्याच्यात मुंड्याचा मधीच आवाज निघू लागला. तुम्ही आपलं सगळे एकोप्यानं म्हणलं तरी अजून आपला बाहेरचा पाठिंबा तसाच आहे. चिच खालचे उभं गप आहेत, त्यांनी आवाज काढला असता तर तुम्हाला घरी जावं लागलं असतं. एक नंबर म्हणून नारदजी गेले भजन करत द्वारकेमध्ये, थेट सत्यभामाबाईच्या महालात गेले. विचारलं, बाई संसार कसा चाललाय? बाई म्हणले आनंदात चाललाय, सगळं काय जिथल्या तिथं. बाई म्हणल्या सगळं आलबेल आहे, फक्त नारदा एकच अडचण आहे, भगवान श्रीकृष्णाचा वेळ मला फार कमी मिळतो. नारद म्हणले आता तिथं अडचण होणारच, तुम्ही एकट्या असता तर तुम्हालाच वेळ मिळाला असता. 16,000 जणी असल्यामुळे 16,108 तेवढ्यात वेळ वाटून वाटून द्यायचा, मग तुमच्या वाट्याला येईलच किती. बाई म्हणल्या नारदा खरं सांगू का, ह्या सवती जर नसत्या तर किती बरं झालं असतं, भगवान कृष्ण माझ्या एकटीचा असता. नारद म्हणले आता ह्या जन्मात चान्स गेलाय, पुढच्या जन्मात जर तुला कृष्ण एकटीलाच पाहिजे असला तर माझ्याकडे उपाय आहे. बाई तर उठूनच उभी राहिली, काय उपाय आहे सांगा. नारद म्हणले काय नाही, पुढच्या जन्मात जी गोष्ट अनेक पटीनं पाहिजे असते ती गोष्ट ह्या जन्मामध्ये दान दिली पाहिजे. सोपं सांगतो, पुढच्या जन्मात तुम्हाला कपडे भरपूर पाहिजे का, या जन्मात वस्त्रदान करा. पुढच्या जन्मात 200 एकराचा मालक व्हायचंय का, या जन्मात 2-5 एकर दान करा. पुढच्या जन्मात भरपूर सोनं अंगावर घालायचंय का, या जन्मात तोळा 2 तोळे दान करा. तुम्ही म्हणाल आम्ही दान करू पण करायचं कोणाला? तुकाराम शास्त्रीला करा. तेव्हा काही कालच एक जणाने घातली लातूरला, काल्याचं कीर्तन होतं, कीर्तन त्याला आवडलं, कीर्तन झालं, डोळे भरून माझ्याकडे आला, कीर्तन लई ऐकले म्हणला, पण असं कीर्तन पहिल्यांदाच ऐकलं. काढले अंगठीन घातली बोटात, बघा तुम्हाला कोणाला आवडलं. इकडं 3 शिल्लक आहेत अजून.
घालते बुवा लोक आवडल्यावर. बघा कोणाला घालायचे असले. तुम्ही म्हणाल आता नवी कुठं मिळेल, जुनी पण चालती, काय अडचण नाही. तुम्ही 2-5 वर्ष वापरलेली काढून दिली तरी काय अडचण नाही. या जन्मात जे दान द्याल त्याला प्रमाण आहेत, आता ते सांगत बसत नाही. भूमिदाने लोक पाळू, सुवर्णदाने कांती निर्मळ, मंदिरदाने गोन पालखी. जी लोक आता 50-60 लाखाच्या गाड्यांमध्ये फिरतात, 101% माऊली म्हणतात त्यांनी मागच्या जन्मात मंदिरं बांधायला सहकार्य केलं म्हणून या जन्मात त्यांना गाड्या मिळाल्या. गाड्या बघून विनाकारण त्रास करून घ्यायचा नाही. त्यांनी मंदिरं बांधलेत म्हणून आता गाड्यात फिरतायत. तुम्हाला गाड्यात फिरायचं असलं तर मंदिर बांधा, सहकार्य करा. इथं तिथं तुम्ही म्हणाल आता गावातलं तर झालंय, गडावर चालू आहे, तिथं काहीतरी द्या. <laughs> माऊलीचं मंदिर बांधणं चालू आहे दगडात, पुन्हा काही 2-5 लाख द्यायचे असले तर द्या नेऊन. पुढच्या जन्मात गाडी आजच फिक्स. थोडक्यात ऍडव्हान्स दिला म्हणायचं, गाडीचे ऍडव्हान्स बुकिंग म्हणायचं. ती ज्याला सगळं असतं, पैसा भरपूर आहे, जमीन भरपूर आहे, व्यापार टापार आहे, सगळं आलबेल आहे, तरी मरेपर्यंत गाडीत बसायला मिळत नाही. त्याला कोणी म्हणलं ना घ्या की गाडी, हे फिरायचंच कुठे म्हणते आपल्याला. पैसा असून गाडीत बसत नाही, मिळत नाही, त्याचं कारण मागच्या जन्मात मंदिराच्या विटा चोरून नेलेल्या असतात म्हणून. सगळं असताना गाडी का नाही मिळत? मागच्या जन्मातलं कमी पडलं. ते म्हणले मग ते बाकीचं सोडून दे, नवऱ्याचं सांग. नारद म्हणले या जन्मात नवरा दान दे, पुढचे 7 जन्म कृष्ण तुझ्या एकटीचा. एवढा आनंद झाला बाईला. म्हणले मी द्यायला तयार आहे, पण घेईल कोण? देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसून, देव न लगे देव न लगे. नारद म्हणले येडी, अरे विण्याच्या तारा तुटेपर्यंत आणि चिपळ्या फुटेपर्यंत भजन कशासाठी करतोय? देवासाठी करतोय, मला देऊन टाक. ते म्हणले कधी द्यावा लागते? नारद म्हणले 15 मिनिटं शिल्लक राहिलेत मुहूर्ताला. असा मुहूर्त पुन्हा 150 वर्षे येणार नाही. बाई म्हणले काय करावं? काय नाही, बॉन्ड लिहून आणलाय, फक्त अंगठे लाव म्हणला तू, बाकी सगळं मी करून घेतो. काढ काढ म्हणली बॉन्ड, वेळ नाही. बॉन्ड काढला, अंगठे लावले, दानाचा संकल्प केला आणि दानपत्र तिच्याकडून घेतलं. भगवंताकडे आले आणि सांगितलं, देवा तुमच्या बायकोनं तुम्हाला माझ्या ताब्यात दिलंय, चला. नारदाच्या मागे निघालं बुवा. कोण? द्वारकाधीश श्रीकृष्ण. गावाबाहेर गेल्यास नारद म्हणले आता तू नौकर आहेस, मी मालक आहे.
वज वागवायचं काम तुझं आहे. भगवान म्हणले द्या, विना सांभाळतो. नारद म्हणले विण्याला हात लावायचा नाही, विना गळ्यात आहे म्हणून तू सोबत आहे. मग चिपड्या द्या म्हणले, त्याही देत नसतो म्हणले. मग तुझ्याकडे आहे काय गठुडं तर नाही. नारद म्हणले हे पायातलं बघ, लाकडी खडावा होत्या पायात महाराज, पादुका पादुका ह्या घ्यावं लागतात म्हणले. जगाच्या बापानं कसलाच विचार नाही केला, दोन्ही चपला उचलल्या, मस्तकाला लावल्या आणि डोक्यावर ठेवून नारदाच्या माग निघाला. सेवकाच्या शिरी धरुणी चाले, दास्य करी दासाचे उणे न साहे तयाचे, वाढिले ठाईचे भाने टाकून या, सेवा केलेली वाया जात नाही. विठाला. तुकोबारायांनी 5 जन्म सेवा केली. बऱ्याच वेळेला देवाचा त्यांचा संवाद आहे, काहीतरी मागा, काहीतरी मागा. तुकोबारायांनी छाती पुढे काढावी आणि रुबाबात सांगावं, वडिलाची रीत जाण.
वडिलाची रीत जाणत, वडिलाची रीत जाणत.
आता दोन प्रमाण जोडून घ्या, मगाचं ना आताच. माझ्या वडिलांची तुझी चरण सेवा, वडिलांची मिरासी तुझी चरण सेवा आहे. आणि ती रीत आम्ही अजून विसरलेलो नाही. वडिलाची रीत जाणत असो. काय रीत जाणत असो? काही मागणे हे आम्हा अनुचित आहे मागणं. तुका म्हणे भिक्षाटणे जळो जिने लाजीरवाणे, ऐसी आसी नारायणे उपेक्षिजे सर्वथा. तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे.
हात पसरी जिने धिगत्याचे, हात पसरी जिने धिगत्याचे, हात पसरी जिने भीक त्याचे, हात पसरी जिने भीक त्याचे.
तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे. आम्ही या तत्वानं जगतो. हात पसरी जिने भीक त्याचे. न मागणारे तुकोबाराय मागण्यावर का आलेत? आता त्याच्यातच त्याचं उत्तर काढायचं आपल्याला. काही मागणे हे आम्हा अनुचित. तेच तुकोबाराय दुसरीकडे म्हणतात, करुणी उचित प्रेम घाली हृदयात, आलो दान मागायास थोर करुणिया. अनुचित मागणं आम्हालाही कळतंय, पण त्याला उचित कसं करायचं ते तू ठरवायचं. करुणी उचित. तुम्हाला 2-3 मुद्दे पटवून देतो. मागणी चांगली का वाईट आपण नंतर ठरवू. बसलेले माणसं मला एक उत्तर द्या. अग्नी विस्तव चांगला का वाईट? बोला ना, बोला. विस्तव चांगला का वाईट? तुम्हाला माहिती आहे हे दोन्ही कोण धरते म्हणून. चांगलं म्हणलं तरी आडवं येणारच आहे, वाईट म्हणलं तरी. आणि मी धरणारच होतो तुम्हाला दोन्ही कडून. विस्तव वाईट म्हणावं तर विस्तवाशिवाय जेवण होत नाही. उदक अग्नी धान्य झाल्या घडे. आता तिकडे काय बुंदी चालू आहे का? बुंदीच आहे का? अग्नी नसेल तर बुंदी होईल का? पण म्हणा चांगला आहे अग्नी, चांगला चांगला आहे तर खिशात घेऊन फिरा. खिशात घेऊन फिरण्या एवढा चांगला नाही आणि संपर्क तोडण्या एवढा वाईट नाही. त्याचा वापर कुठे झाला त्याच्यावर ठरवायचा. आधुनिक गोड वाक्य सांगतो, चुली पेटवायला वापरला तर त्याच्या एवढा चांगला दुसरा कोणी नाही, आणि घर पेटवायला वापरला तर त्याच्या एवढा वाईट दुसरा कोणी. अग्नी वापरा दुसऱ्याच्या घरी दिवा लावण्यासाठी आणि गरीबाच्या घरच्या चुली पेटवण्यासाठी, कोणाचं घर अथवा कडबा पेटवण्यासाठी वापरू नका. अग्नी वापरला कुठे? दुसरं उदाहरण घ्या, त्याला प्रमाण पण आहे. अग्नीचे सौजन्य शीत निवारण पदरी बांधून नेऊ नये, पदरात बांधून नेता येत नाही. मला सांगा, करंट चांगला का वाईट? ह्याचं बी तसंच आहे घोटाळा. वाईट म्हणाल तर पंखा कशावर चालू आहे? करंट. ट्यूब कशावर चालू आहे? हे कशावर चालू आहे? करंट वाईट म्हणलं तर हे सगळं बंद करावं लागेल. अंधारात बिगर माईकचं बिगर पंख्याचं कीर्तन करावं लागेल. आता म्हणा चांगला आहे, चांगला आहे तर द्या उघड्या ताराला आलिंगन.
मग प्रमाणच खरं होतंय, आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे. फक्त संतांच्या जागेवर करंट टाकून द्या, आयसा करंटचा महिमा झाली बोलायाची सीमा. अग्नी वापरताय कुठं, करंट वापरताय कुठं? साधनांसाठी वापरला तर करंट चांगला आहे आणि उघड्या तारेला आलिंगन देण्यासाठी वापरला तर करंट वाईट आहे. शरीराचं तसंच आहे, याला चांगलंही म्हणायचं नाही, याला वाईटही म्हणायचं नाही. एकाच अभंगात दोन्ही भाग सांगितले. शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे कोसुरे, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधले परब्रह्म. चांगलं म्हणून याला रोज रसपोळ्या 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 खाऊ घालायच्या नाही. लगेच दुसरं ध्रुवपदात लगेच सांगून टाकलं, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुःखाचे कोठार, शरीर दुर्गंधीचे थार, नाही अपवित्र शरीरा ऐसे. चांगलं म्हणून याला गोंजारायचं नाही आणि वाईट म्हणून ह्याचा तिरस्कार करायचा नाही. शरीर वोखटे ना चांगलं, म्हणून त्यागावे ना भोगावे, मध्यभागी विभागावे. नको जाऊ देऊ भंगा गात्रे माझी पांडुरंगा, कारण कथेची सामुग्री ते अवसानावरी. संतुलन ठेवायचं महाराज, बिघडू बी द्यायचं नाही आणि लय सुस्त बी होऊ द्यायचं नाही. हलका फुलका आहार, निर्वाहापुरते अन्नाच. लईच 9-9 दिवसाचे उपवास करून ह्याला बेजारही करायचं नाही आणि लईच दिवसात 5-5 वेळा खाऊन उघड ढेरी वाढवून बसायचं नाही. काय काय महाराजाला नाईलाजानं आलिंगन एकमेकाला देता येत नाही महाराज. इच्छा मनातून असते गळा भेट घेण्याची, पण किती बी बेजार झाले तर हातच पुरत नाही, कारण ह्याची बी ढेरी हातभर आणि त्याची बी हातभर, काय आलिंगन देतो. दोन गोष्टी नसल्या की मोकळ्या मनानं कोणालाही मिठी मारता येते. एक इगो नसला पाहिजे आणि दुसरं ढेरी नसली पाहिजे. विठाला. तुम्ही बघा, शिकायचं कशासाठी? शिकायचं कशासाठी पोरांना? म्हणा नोकरीसाठी, नोकरीसाठी, उद्योगधंद्यासाठी.